नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, बावीस जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दोन हजार नऊशे वीस कोटी रुपयांची मदत निधी मंजूर, शासन निर्णय प्रसिद्ध. मित्रांनो, या बावीस जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दोन ऐवजी तीन हेक्टरपर्यंत नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार आहे. मित्रांनो, दोन ऐवजी तीन हेक्टर म्हणजे आठ हजार पाचशेवरून तेरा हजार सहाशे रुपये या बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. बघा मित्रांनो, जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या महिन्यात अतिवृष्टी आणि पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्तांकडून निधी मागणीचे प्रस्ताव राज्य शासनाला प्राप्त झाले. त्यानुसार आपत्ती बाधित शेतकऱ्यांना एक जानेवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार सुधारित दराने दोन ऐवजी तीन हेक्टरपर्यंत मदत देण्याचे उल्लेख शासन निर्णयात करण्यात आला आहे. तर मित्रांनो, राज्यात जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस दरम्यान बहुतांश जिल्ह्यात अतिवृष्टी पूर परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे शेती पिकांचे अतोनात नुकसान झालं. त्यामुळे राज्य सरकारने जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस दरम्यान नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी दोन हजार नऊशे वीस कोटी सत्तावन्न लाख पन्नास हजार रुपयांच्या मदत निधी वितरणाला मंजुरी दिली आहे. शासन निर्णय मंगळवारी दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आला आहे. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक आणि मित्रांनो पुणे विभागातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. या चार विभागातील बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी मदतीचे वाटप करण्यात येणार आहे. मित्रांनो, जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या महिन्यात अतिवृष्टी आणि पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्तांकडून निधी मागणीचे प्रस्ताव राज्य शासनाला प्राप्त झाले. त्यानुसार आपत्ती बाधित शेतकऱ्यांना एक जानेवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार सुधारित दराने दोन ऐवजी तीन हेक्टरपर्यंत मदत देण्याचे उल्लेख शासन निर्णयात करण्यात आला आहे. मित्रांनो, दोन ऐवजी तीन हेक्टर म्हणजे आठ हजार पाचशे रुपये वरून तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर नुकसान भरपाई राज्यातील या बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सरसकट जमा करण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, डी बी टीच्या म्हणजे थेट लाभ हस्तांतरण पोर्टलमधून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तर पहा मित्रांनो, बावीस जिल्ह्यांचा समावेश या बावीस जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम लवकरच जमा केली जाणार आहे. तर पहा मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना, हिंगोली, परभणी, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, लातूर या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर पुणे विभागातील सातारा, सोलापूर आणि मित्रांनो सांगली तसेच नाशिक विभागातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि मित्रांनो अहिल्यानगर जिल्ह्यांचा समावेश आहे. नागपूर विभागातील वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली आणि मित्रांनो चंद्रपूर या जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, कोणत्या विभागासाठी किती निधी मंजूर करण्यात आली आहे बघा. जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या महिन्यात झालेले नुकसान मदतीपोटी छत्रपती संभाजीनगर विभागासाठी दोन हजार सातशे अडोतीस कोटी बासष्ट लाख रुपयांची निधी मंजूर करण्यात आला आहे.
तर मित्रांनो, नागपूर विभागासाठी एकशे अकरा कोटी एक्केचाळीस लाख रुपये, तर नाशिक विभागासाठी आठ कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये आणि मित्रांनो पुणे विभागासाठी एकसष्ट कोटी साठ लाख रुपये निधी वाटपास मंजुरी देण्यात आली आहे. राज्यातील एकूण बाधित क्षेत्र दोन लाख चोवीस हजार सहाशे वीस हेक्टर इतकं आहे असून बाधित शेतकऱ्यांची संख्या सव्वीस लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे सत्तेचाळीस आहे. म्हणजे मित्रांनो, या बावीस जिल्ह्यातील सव्वीस लाख अठ्ठेचाळीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम लवकरच जमा केली जाणार आहे. यासाठी मित्रांनो राज्य शासनाकडून दोन हजार नऊशे वीस कोटी रुपयांची रक्कम मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या बावीस जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये प्रति हेक्टर आठ हजार पाचशे वरून तेरा हजार सहाशे रुपये प्रमाणे नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. तर या दरम्यान अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे सोयाबीन, कापूस, मका, कांदासह फळपीक आणि भाजीपाला पिकांचे प्रचंड नुकसान झालं. त्यावरून राजकारण जोरदार तापलं. शेतकऱ्यांना सरसकट अतिवृष्टी मदत देण्याचे शब्द तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिला, परंतु मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी पंचनामे करून मदत दिली जाईल असे स्पष्ट केले आहे. म्हणजे मित्रांनो, या बावीस जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काही छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.